You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव पाथर्डीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने व सरसकट पंचनामे करा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे शेवगाव पाथर्डीच्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत आहेत. पाथर्डी तालुक्याचा दौरा करून आल्यानंतर शेवगाव तहसील कार्यालय येथे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याकडे असलेल्या थकीत बिलाचे पैसे शेतकऱ्यांना देण्यात यावे या मागणीचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पालकमंत्री विखे पाटील यांना देण्यात आले. यावेळी विखे पाटील हे बोलत होते.
सकाळीपासून पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात दौरा माझा सुरू आहे.
आमचे पैसे.
पावसाचं प्रचंड झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी म्हणण्यापेक्षाही ज्या वरच्या भागात झालेल्या पूर पाण्यामुळं खाली सगळ्या ओढ्यांना पूर आले, रस्ते वाहून गेलेत, काही ठिकाणी बंधारे वाहिलेत, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती वाहिली लोकांची, उभ्या पिकाचं नुकसान झालंय. मला वाटतं काही भागांमध्ये काही घरांचा पडझड झाली, पशुधनाचं काही भागांमध्ये नुकसान झालं. दोन लोक साधारण आमच्या प्राथमिक अंदाज जो आमच्या उपलब्ध आहे, साधारण दोन लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. या दोन्ही तालुका मिळून साधारण पाथर्डी तालुक्यात आणि आता शेवगावची माहिती मी घेतोय, पण जिल्ह्यामध्ये साधारण 1 लाख हेक्टरपर्यंत नुकसान झालं असं पहिला आमचा फर्स्ट एस्टिमेट आहे. पण आता सकाळपासून मी जर परिस्थिती पाहिली की पंचनामा जाऊन करावा अशी स्थिती नाही आहे, त्यामुळं सरसकट पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत. कारण बाजूने पाणी असल्यामुळे आमचा ग्रामसेवक तलाठी शेतामध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळं पंचनामे लगेच सरसकट होतील. ज्या भागामध्ये पाणी पावसा पर्जन्यमान कमी आहे तिथलाही स्टाफ तलाठी ग्रामसेवक आता पूल करायला सांगितलं आहे, त्याच्यामुळे मनुष्यबळ नाही आहे, कमी आहे, ती अडचण येऊ नये आणि ड्रोनचाही वापर करावा अशा सूचना मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत.
तातडीचं मदतीची काही अपेक्षा शासनाकडे?
नाही, आता जिथं पडझड झाली काय झालं तिथं आम्ही तातडीची मदत देतो. स्टँडिंग ऑर्डर्स आहेत. NDRFचं टीम येऊन गेल्या, काही ठिकाणी लोकांना बाहेर काढावं लागलं, पुराच्या पाण्यातून बाहेर काढावं लागलं. यामध्ये जिल्हा प्रशासनाला विशेष करून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, प्रशासनातले सगळे अन्य अधिकारी, सगळे विभागाचे अहोरात्र मेहनत करून म्हणून आपल्याला जीवितहानी आपली म्हणजे कमी झाली. नाहीतर या पावसाच्या जो कहर एवढा होता तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात तो ती शंका ते तो धोका होताच. मला वाटतं सगळ्या प्रशासनाला समय सूचकता ठेवली. मला स्थानिक जे गावकरी आहेत त्यांचं सुद्धा मनापासून खरं अभिनंदन केलं पाहिजे की एकजुटीनं प्रत्येकाने आपल्या गावासाठी, गावाच्या नागरिकांना सुरक्षित हलवण्याकरता फार मोठी मदत आमच्या प्रशासनाला केलेली आहे.